तारदाळ मध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकात जलवाहिनी योजनेचे मक्तेदार व प्राधिकरण अधिकाऱ्यांविरोधात बेमुदत उपोषणास सुरुवात. तारदाळ खोतवाडीसाठी जलजीवन नळपाणी पुरवठा योजना मंजूर होऊन तीन वर्ष होऊन गेली. मात्र जीवन प्राधिकरण अधिकारी व मक्तेदार यांच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे ही योजना बारगळली आहे. गावातील अंतर्गत कामे पूर्ण करण्यासह मुख्य जलवाहिनी जोडण्याकामी मागणी करूनही जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे. याच्या निषेधार्थ माजी ग्रामपंचायत सदस्य विनोद कोराणे यांनी गुरुवारपासून छत्रपती शिवाजी महाराज चौकात बेमुदत उपोषणास सुरुवात केली. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत शांततेच्या मार्गाने हे अन्नत्याग आंदोलन सुरू राहणार असल्याचे कोराणे यांनी सांगितलं. तारदाळ खोतवाडी या दोन गावातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अत्यंत गंभीर आहे. यासाठी केंद्र शासनाने बावन्न कोटी रुपयांची योजना मंजूर केली आहे. या योजनेला तीन वर्ष पूर्ण होऊनही पन्नास टक्केही काम झालेलं नाही. अत्यंत चुकीच्या पद्धतीनं ही योजना तारदाळ खोतवाडीमध्ये राबवली असून याला सर्वस्वी जबाबदार जीवन प्राधिकरण अधिकारी व मक्तेदार आहेत. जलजीवन योजनेचे काम चुकीच्या पद्धतीनं झालं असल्याबाबत लेखी कळवूनही मक्तेदार अगर प्राधिकरण अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचा प्रकार होत आहे. अनेक वेळा वरिष्ठ पातळीवर बैठका घेऊनही कोणताही तोडगा निघालेला नाही. तसेच आश्वासनाशिवाय पदरी काहीच पडलं नाही. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हे बेमुदत उपोषण सुरू राहणार असल्याचा एल्गार कोराणे यांनी दिला आहे. यावेळी नागरिक विचार मंच इचलकरंजी व स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर दिल्ली यांनी उपोषणास जाहीर पाठिंबा दिला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.